साने गुरुजी वसाहतजवळ व्यंकटेश कॉलनीमध्ये आज दुपारी भली मोठी धामण जातीचा साप आला होता आणि सर्व नागरिकांची तो साप पाहून घाबरगुंडी उडा उडाली आणि आमच्या येथील श्री राजवर्धन पाटील यांनी ताबडतोब सर्पमित्राला बोलवून ती धामीण धामण पकडली आणि अशा प्रकारे त्या धामिणी धामणीला एका पोत्यामध्ये घालून सर्पमित्रांनी ते त्यांनी गावाबाहेर ते नेऊन सोडल्या सोडली. तर अशा प्रकारे ही आपण पाहत आहात, ही जवळजवळ सहा ते सात फूट लांबीची धामण आणि पिवळ्या रंगाची आहे. तर संपूर्ण ह्या परिसरात ही धामण पाहून नागरिकांची एकच गर्दी झाली आणि त्या सर्पमित्राने अगदी हुशारीने आणि शिताफीने ही धामण पकडली, त्याबद्दल त्याचे कौतुक केले.